विरार पूर्वेकडील भाजपच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज बहुजन विकास आघाडीमध्ये जाहीर पक्षप्रवेश केला आहे. भाजपचे विरार पूर्वेचे महामंत्री Milind Vaidya आणि व्यंकटेश रायला उर्फ नानू यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष Hitendra Thakur आणि Kshitij Thakur यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश केला आहे. काल बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते मनीष राऊत यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर आज बहुजन विकास आघाडीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार पक्षप्रवेश केला आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडीचे पारडे विरार पूर्व परिसरात जड झाले आहे. येणाऱ्या निवडणुकीत भाजपला त्यांची जागा दाखवून देणार असल्याचा इशाराही यावेळी पक्षप्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
अं, असं आहे की काही अंतर्गत पार्टीमध्ये वाद, ज्या नवीन लोकांना आले येऊन दिलेली संधी आणि जुन्या कार्यकर्त्यांना डावलल्यामुळे मला तो काय आवडलेला नाही आहे, म्हणून त्यासाठी मी आज आणि काही मी दहा वर्षापासून दहा वर्षापासून भाजपमध्ये काम करत होतो. त्याचा पहिला मी बहुजनमध्ये सक्रिय होतो. तर काही माझे मित्र, जुने मित्र परिवार होते, जसे तो आमचा एक ऋषी म्हणून मित्र आहे आणि त्याची पूर्ण टीम मनोरपडातली आणि असे बरेच मित्र होते. त्यांची अशी मांग होती की बाई, तू आमच्या जोडीला आता येऊन काम कर, आता आम्हाला तुझी गरज, म्हणजे आम्हाला असं वाटते की तू आमच्या जोडीला काम करावं म्हणून. तर सर्वांची अशी इच्छा होती, कार्यकर्त्यांची पण इच्छा होती आणि वातावरण जो गढूळ जो चालेल ना, गढूळ मशीन, वॉशिंग मशीन भरलेली आणि तो जाम होण्याच्या याच्यामध्ये होती. म्हणून मी बोललो आपण कुठेतरी वॉशिंग मशीन मधून बाहेर निघू. आपलं तर काय आहे नाही, तरी बोललो वॉशिंग मशीन मधून बा- बाहेर निघू, ते जे जात आहे ते जाऊ दे. मग त्यासाठी आज मी आणि पुढच्या या आता येणाऱ्या निवडणुकीत आम्ही बहुजन विकास आघाडीसाठी काम करणार. बहुजन विकास आघाडीचे एकशे पंधराचे एकशे पंधरा नगरसेवक निवडून आणणार आणि ज्यांना घमंड होती त्यांचा घमंड आम्ही चूर करणार.
नमस्कार, माझं नाव मिलिंद अशोक वैद्य. मी भारतीय जनता पार्टीमध्ये महामंत्री होतो. खूप बरं वाटलंय, छान वाटलं असं की बहुजन विकास आघाडीमध्ये पक्षप्रवेश केला. गेले दोन वर्ष मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिकपणे काम करत होतो, पण तिथे कुठे ना कुठे आम्हाला खोटं बोलण्यात आलं, फसवण्यात आलं. मग आम्हाला खोटं बोलून तिथे आम्हाला तिकीट मिळणार, सगळं देणार असं सांगण्यात आलं. गेले शंभर दिवस आता उरले, तेव्हा पण सांगितलेलं की शंभर दिवस उरले, तू कामाला लाग, तुला कन्फर्म तिकीट आहे करून. आणि मला काय तिकीट दिलं नाही, काही मला फोन करून विचारण्यात आलं नाही. या निवडणूक माझी अपेक्षा अशीच आमची आहे की आम्ही सगळ्या ठिकाणी पिवळं पिवळं करणार, Bahujan Vikas Aghadi येणार, पूर्ण महापौर बहुजन विकास आघाडीचे बसणार आणि बीजेपीने जे प्रभाग सात मध्ये जे कॅन्डिडेट दिले ते शंभर टक्के हरणार हरणार व त्यांचे डिपॉझिट पण जप्त होणार.
नमस्कार, मी सौ नेहा Milind Vaidya, भाजपामधून उपाध्यक्षाचं काम करत होती फुलपाडा विभागात. नारी शक्ती स्वतःच्या मनाने आणि उत्साहाने इथे आलेली आहे माझ्यासोबत आणि आमचं एकच आहे की आम्हाला फसवणूक झाल्यामुळे मन दुखावली आहेत. मन दुखावली ह्यासाठी आम्हाला तिकीट नाही मिळालं हेही नाही, पण दुसऱ्यांचा त्यांच्या ह्याच्यामध्ये पक्षप्रवेश झाला तेही आम्हाला कळून दिलेलं नाहीये. आणि दुसरी गोष्ट, आम्हा महिला वर्गांना अक्षरशः म्हणजे साईडला करून फक्त आणि फक्त नवीन वर्ग पुढे घेतलेला आहे. मग जुन्या लोकांचं काय? जुन्या लोकांनी अं, एक मनाने, एक निष्ठेने कामं केलेली आहेत. मग अशा लोकांचं काय? अशा लोकांचा त्यां- त्या लोकांनी विचार केला पाहिजे होता आणि आमचा नाही विचार केला. आता आम्ही स्वतः नि- म्हणजे निष्ठेने आणि स्वतःच्या मनाने, हक्काने इथे आलेलो आहोत बहुजन विकास आघाडीमध्ये आणि त्यांनी आमचं स्वागतच केलं आहे. त्यामुळे आम्ही स्वखुशीने सर्व महिला वर्ग, सर्व नारी शक्ती त्यांच्यासोबत एकजुटीने उभे आहोत आणि त्यांना जिंकून आणण्याची शक्ती आमच्यामध्ये आहे.